आंबेगाव तालुक्यातील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला देशातील प्रथम क्रमांकाचा National Federation of Co op Sugar Factory Delhi यांचा या वर्षातील वसंतदादा पाटील सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखाना पुरस्कार जाहीर झाला आहे. सातव्यांदा हा पुरस्कार भीमाशंकर कारखान्याला मिळाला आहे. यावर कारखाना परिसरात संचालक मंडळ, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी फटाके वाजवून आनंद साजरा केला आहे.
दोन हजार पंचवीस वर्षाच्या काळामध्ये भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला आतापर्यंत राज्य पातळीवरचे आणि देश पातळीवरचे असे अठ्ठावीस पुरस्कार मिळालेले आहेत. आज जो भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला जो पुरस्कार जाहीर झालेला आहे तो भारतातील सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखान्याचा हा पुरस्कार आज जाहीर झालेला आहे आणि हा पुरस्कार सातव्यांदा मिळतोय. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे भारतातील सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखाना म्हणून हा सातव्यांदा मिळत असलेला हा एकमेव सहकारी साखर कारखाना भीमाशंकर सहकारी साखर कारखाना आहे.